नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. आगरी स्टाईल तुरीच्या दाण्यांची आमटी एकदा करून तर पहा, एकदा खाल्लीत की खातच राहाल. चला तर रेसिपीकडे वळूया. तर सुरुवातीला मी जे तुरीचे दाणे होते ते सगळे सोलून घेतलेले आहेत. तर आपल्याला जे काही साहित्य लागणार आहे ते आपण सगळं कापून घेऊया. तर येथे आपल्याला मीडियम साईजचे दोन कांदे लागणार आहेत. आपल्याला कांदे दोन्ही कापून घ्यायचे आहेत. तर येथे आपल्याला दोन्ही कांदे फोडणीसाठी कापून घ्यायचे आहेत, पण त्याआधी कांदे आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तुरीच्या दाण्यांची आमटी ना तर एकच नंबर लागते. तसेच तुरीच्या शेंगा मिठाच्या पाण्यात उकडून सुद्धा खूप छान लागतात आणि आगरी स्टाईलची जर आमटी केली ना तर खरंच एकच नंबर लागते. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर येथे आपले दोन्ही कांदे स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि झोंबू नये यासाठी मी पाण्यामध्ये सुद्धा कांदे ठेवून घेतलेले. आपल्याला कांदा हा आमटीसाठी पाहिजे, त्यासाठी आपण लांबडा कांदा कापून घेऊया. तर येथे आपले दोन्ही कांदे कापून झालेले आहेत. ते कांदे आपण एका प्लेटमध्ये ठेवून देऊया. तसेच आपल्याला तुरीच्या आमटीला लसूण लागणार आहे, टोमॅटो लागणार आहे, बटाटा लागणार आहे, शेंग आहे आणि तसेच मस्तपैकी एक कैरी घेतलेली आहे तीसुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. कढीपत्ता घेतलेला आहे. तर येथे आपण लसूण सोलून घेऊया. लसूण वापरल्यामुळे सुद्धा आपल्या आमटीला खूप छान चव येते, यासाठी आपण येथे लसूण वापरत आहोत. लसूण सोलून झालेले आहे. तर आता आपण बटाटा सोलून घेऊया आणि तसेच कापून घेऊया. पद्धत अगदी सोपी आहे. अगदी तुम्ही सुद्धा तुमच्या घरी ही अशीच पटकन रेसिपी करू शकता. तर सोलरच्या सहाय्याने बटाटा सोलून झालेला आहे, तो आपण कापून घेऊया. तर बटाट्याचे आपण एकदम मोठे नाही तर मीडियम साईजचे काप करून घेऊया. तसेच बटाटा कापून झाल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं जे काही स्टार्च असेल ते सुद्धा निघून जाईल. तर आपण आता शेवग्याची शेंग येथे सोलून घेऊया. तर येथे आपण शेवग्याची शेंग सोलून घेतलेली आहे, ती सुद्धा आपण पाण्यामध्ये घालून घेऊया. बटाटे आणि शेंगा झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो कापून घ्यायचा आहे. टोमॅटो अगोदरच धुवून घेतलेला, तर त्याचे आमटीमध्ये करायचे आहेत म्हणून जाडसर काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे आपण टोमॅटोसुद्धा प्लेटमध्ये ठेवून घेऊया. टोमॅटोसुद्धा कापून झालेला आहे. हे सगळं मी एका प्लेटमध्ये ठेवून देते, म्हणजेच फोडणी देताना आपल्याला पटकन देता येईल. कढीपत्तासुद्धा आपल्याला येथे आमटीमध्ये घालून घ्यायचा आहे. तर शेंगा आणि बटाटे आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला फोडणीला काय काय साहित्य लागणार आहे हे आपल्याला सगळं समजून येईल. तर भाजीत घालण्यासाठी आपल्याला येथे शेंगा लागणार आहे, लसूण लागणार आहे, कढीपत्ता आहे, लांबडा चिरलेला दोन कांदे आहेत, टोमॅटो एक आणि बटाटा एक. हे सर्व साहित्य आपल्याला आमटीमध्ये घालून घ्यायचं आहे. तसेच मेन म्हणजे आपल्याला कच्चा आंबा येथे घालून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या आमटीची चव मस्तपैकी अजून वाढणार आहे. तर आता हे पुन्हा साहित्य मी फोडणीसाठी घालायचे आहेत म्हणून सगळं पाण्यामध्ये घेतलेलं आहे घालून. तर मी येथे तीन ते चार चमचे तेल घेतलेले आहे. तेल मस्तपैकी गरम झालं ना की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे आणि मोहरी छान तडतडली ना की त्यामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे.
तर येथे मोहरी मस्तपैकी तडतडलेली आहे. आता एक अर्धा चमचा ह्यामध्ये जिरं घालून घेऊया. जिरंसुद्धा मस्तपैकी तडतडलं पाहिजे. जिरे छान फुलले की आपल्याला ह्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. हिंग हे अर्धा चमचा घातलेला आहे. तसेच ह्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्त्याची सुद्धा मस्तपैकी फोडणी झालेली आहे. आता लसूण घालून घेऊया आणि लसूण घालून घेतल्यानंतर आपण जे बारीक मीडियम साईजचे दोन कांदे कापलेले लांबडे ते ह्यामध्ये घालून घ्यायचे आहे. कांदे घालून घेतल्यानंतर कांदा आपल्याला ब्राऊन रंग होईपर्यंत मस्तपैकी परतवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला व्यवस्थितपणे पळी सतत हलवत राहायची आहे. त्यासाठी आपण कांदा व्यवस्थित परतवून घेऊया तेलामध्ये, म्हणजे तो गोल्डन टू ब्राऊन होईल. बऱ्यापैकी कांदा शिजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टोमॅटो कापलेला घालून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो दोन्हीसुद्धा व्यवस्थित शिजले पाहिजेत. यासाठी दोन ते तीन मिनटं व्यवस्थित दोन्हीसुद्धा परतवून घेऊया आपण. आता कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतले गेले आहेत. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेऊया. हळद घालून झाल्यानंतर आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर आपण ज्या कापून घेतलेल्या भाज्या आहेत त्या भाज्या या आमटीमध्ये घालून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपल्याला तुरीची आमटी ही हळद आणि तेलावर शिजवून घ्यायची आहे व्यवस्थितपणे. म्हणजेच आपल्याला हळदीवर एक वाफ काढून घ्यायची आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. त्यामुळे आपली भाजी व्यवस्थित शिजली जाईल. यासाठी आपल्याला हळद आणि तेलावर पहिले फक्त भाजी शिजवून घ्यायची आहे. तर वाफेवर झाकण ठेवून घेऊया आणि त्यामध्ये पाणी घालून घेऊया. एक पाच मिनिटासाठी आपल्याला वाफेवर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटं झाल्यानंतर आपल्याला वाफेवरचं पाणी या आमटीमध्ये घालून घ्यायचं आहे. मस्तपैकी एक वाफ आलेली आहे. आता आपला आगरी मसाला आहे तो आपण या आमटीमध्ये घालून घेऊया. तर मी येथे दीड चमचा आगरी मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे दुसरा कोणता मसाला असेल तरी घालू शकता. तर हे मिश्रण व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आगरी मसाला घातल्यानंतर जो आमटीचा सुगंध आहे ना तो एकदम मस्तच येतो. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पुन्हा यावर वाफेवर झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकणावर पाणी घालून घेऊया आणि आपल्याला हे दहा मिनटं वाफेवर झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर दहा मिनटं झालेली आहेत. आता हे सुद्धा आपल्याला पाणी आमटीमध्ये घालून घ्यायचं आहे. आमटी करायची आहे यासाठी आपल्याला यामध्ये पाणी जास्त घालून घ्यायचं आहे, पण वाफेवरचं गरमच पाणी घालायचं. तर आता आपण वाटण्यासाठी ओलं खोबरं, कोथिंबीर, आलं आणि मिरच्या हे सगळं घेतलेलं आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. याच ठिकाणी आपण सुक्या खोबऱ्याचं आणि कांदा भाजून सुद्धा वाटण करू शकतो, त्याची सुद्धा चव खूप छान येते. पण मी आज येथे ओल्या खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे. येथे आपले वाटण बारीक करून झालेले आहे. पुन्हा वाफेवरचे पाणी आपण आमटीमध्ये घालून घेऊया. वाफेवरचं पाणी व्यवस्थितपणे घातल्यानंतर आपल्याला आमटी पुन्हा एकदा ढवळून घ्यायची आहे व्यवस्थितपणे.
आणि आमटी ढवळून झाल्यानंतर आपण जे तयार केलेलं वाटण आहे ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम सगळंच वाटण घालून नाही घ्यायचं आहे, त्यातले दोन ते अडीच चमचे फक्त वाटण मी ह्यामध्ये घातलेले आहे आणि मिक्सर धुतलं जाईल एवढं पाणीसुद्धा ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता एक अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊया, तसेच चवीपुरते मीठसुद्धा घालून घेऊया. पुन्हा सर्व आमटी व्यवस्थित ढवळून घेऊया, म्हणजे सर्व मसाले एकत्रित होतील व्यवस्थितपणे. आता हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला आमटीला मस्तपैकी एक उकळ काढून घ्यायचा आहे, म्हणजे वाटणाचा आणि मसाल्यांचा वास यामध्ये मोडला जाईल. तर मस्तपैकी आपली येथे आमटी झालेली आहे, सर्व गोष्टी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, आपण जो कापून घेतलेला आंबा आहे ना, कच्चा आंबा, तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आंबा अगोदरच टाकायचा नाही, नाहीतर मग तो विरघळून जाईल शिजून. आपलं आमटीमधलं सगळं साहित्य व्यवस्थित शिजल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये कच्चा आंबा घालून घ्यायचा आहे. आता आंबा शिजण्यासाठी आपण ह्यावर अर्धवट असं झाकण ठेवून घेऊया. एक दोन ते तीन मिनिटंच आपल्याला ह्यावर अर्धवट झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला त्यातला आंबा व्यवस्थित शिजला जाईल, म्हणजेच कच्च्या कैरी. आमटीमधील सर्व साहित्य अगोदरच छान शिजलेलं, बटाटा पण छान मिळून आलेला आहे. आता आपल्या या आमटीला मस्तपैकी छान अजून चव येण्यासाठी एक गुळाचा छोटासा खडा घालून घेऊया. गूळ घातल्यानंतर ना जे जेवणाला चव येते ना ती खरंच खूप छान असते. थोडी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. फक्त दोन मिनटं ह्यावर तेलाचा तवंग येईपर्यंत आपण आमटी शिजवून घेऊया. परफेक्ट असं सगळं आपलं शिजलेलं आहे आणि आमटी आपली मस्तपैकी आगरी स्टाईलची येथे तयार झालेली आहे. आगरी स्टाईल तुरीची आमटी येथे परफेक्ट अशी तयार झालेली आहे आणि आपण आपली डिश सर्वसुद्धा करून घेतलेली आहे. थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशा प्रकारे नक्कीच तुरीची आमटी करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही जर रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि ह्या तुरीच्या आमटीची लिंक तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत नक्कीच शेअर करा. आणि आपल्या या चॅनलला म्हणजे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.